हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Chord. कॉर्डचा मराठीत अर्थ वर्तुळाची जीवा, ज्या, तंतुवाद्याची तार, एकाच वेळी छेडलेले दोन किंवा अधिक सूर किंवा स्वरझंकार होत आहे. कॉर्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This is a chord of a circle. दुसरा वाक्य आहे, There are two naturals in this chord. तिसरा वाक्य आहे, Her speech struck a deep chord in my heart. चौथा वाक्य आहे, This certainly strikes a personal chord with me. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.